आपल्या कार्यक्रमाला हवाय एक भन्नाट अँकर? मग तयार रहा, कारण येतोय कला तपस्वी क्रिएशन अँड इव्हेंट. स्वागत समारंभ असो वा शुभविवाह, वाढदिवस असो वा सहस्त्रचंद्र सोहळा, गेट टुगेदर, गणेशोत्सव, दहीहंडी किंवा हळदीचा धमाल कार्यक्रम, सर्व कार्यक्रमांसाठी एकच नाव, कला तपस्वी क्रिएशन अँड इव्हेंट. प्रसिद्ध निवेदक आणि व्याख्याते प्रदीप रमेशराव अहिरे त्यांचा आकर्षक निवेदन शैली आणि विनोदी अंदाज तुमचा कार्यक्रम बनवेल एक अविस्मरणीय अनुभव. सेवानिवृत्ती समारंभ, नवरात्रोत्सव, महापुरुष जयंती, मंगल परिणय, गौरिंग, हॉटेल उद्घाटन, काहीही असो, प्रत्येक कार्यक्रमात आनंदाची फुलझडती उडवा. आजच आपला कार्यक्रम बुक करा. संपर्क प्रदीप रमेशराव अहिरे, शिर्डी, कोपरगाव. मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास तेवीस अठ्ठावीस नव्वद आणि ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो सात ब्याण्णव एकोणीस. कला तपस्वी क्रिएशन अँड इव्हेंट, तुमचा कार्यक्रम आमची जबाबदारी.
खर्डा जामखेड नगरपरिषद निवडणुकीसाठी रणनीती आखणी. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांची दत्तात्रय वारेंच्या घरी सदिच्छा भेट. जामखेड नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला असून आज विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी दिलेल्या भेटींनी जामखेडच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचा राजीनामा दिलेले माजी जिल्हा परिषद सदस्य दत्तात्रय वारे यांच्या निवासस्थानी प्राध्यापक शिंदे यांनी आज सदिच्छा भेट दिली. या भेटीमुळे आगामी निवडणुकीत सध्या नव्या राजकीय समीकरणांना सुरुवात होणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. प्राध्यापक राम शिंदे यांनी नगरपरिषद निवडणुकी संदर्भात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून संघटन मजबूत करण्याच्या सूचना दिल्या. आगामी निवडणुकीत भाजपला स्पष्ट बहुमत मिळवण्यासाठी नियोजनावर भर देण्यात आला. दत्तात्रय वारे यांच्या भेटीमुळे स्थानिक पातळीवरील समीकरणात नव्या घडामोडींना सुरुवात होण्याची शक्यता आहे. उपस्थित मान्यवर यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते मधुकर आबा राळेभात तसेच रविदादा सुरवसे, अजयदादा काशीद, राजू गुंड, बापूराव ढवळे, लहू शिंदे, शरद काका भोरे तसेच भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जामखेड नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं मोर्चे बांधणी सुरू केली असून प्राध्यापक राम शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाची संघटनात्मक तयारी जोरात सुरू आहे. दत्तात्रय वारे यांच्याशी झालेली सदिच्छा भेट ही भाजपला नवसंजीवनी देणारी पाऊल ठरेल असा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त केला जात आहे. सम्राट न्यूजसाठी धनसिंग साळुंके, खर्डा.
च्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवरती जामखेड नगर परिषदेची देखील निवडणूक होणार आहे आणि ही निवडणूक आता येणाऱ्या दहा नोव्हेंबरपासून फॉर्म भरण्याला सुरुवात आहे आणि सतरा नोव्हेंबरपर्यंत फॉर्म भरले जाणार आहे. त्या अनुषंगाने आज सर्व कार्यकर्त्याची, इच्छुक कार्यकर्त्याची, पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच संपन्न झाली आणि निवडणुकीच्या संदर्भामध्ये आवश्यक त्या सूचना सर्वांना दिले देण्यात आलेल्या आहेत आणि निवडणूक संचलन समिती देखील या निमित्तानं एक सहा ते सात समित्या गठीत करून निवडणूक संचलन समिती ही अतिशय प्रभावीपणे निवडणुकीच्या कालखंडामध्ये काम करण्यासाठी आवश्यक आहे. त्या देखील निवडणूक संचलन समित्या आपण तयार करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. एकूण बारा प्रभाग असून चोवीस नगरसेवक होणार आहेत आणि पहिल्यांदाच जनतेमधून नगराध्यक्ष होणार आहेत. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे काही सूत्र अवलंबलं जाणार आहे वरिष्ठाच्या माध्यमातून, शक्यतो जवळपासच्या कार्यकर्त्यापेक्षा जनतेतला कार्यकर्ता लोकांच्या नजरेमध्ये भविष्यामध्ये आपले काम आणि प्रश्नाची सोडवणूक करणारा पदाधिकारीच आमचा प्रतिनिधी असला पाहिजे. ही साधारण.
महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे सभापती आणि आमचे तसं पाहिलं तर अत्यंत जिवलग मित्र प्राध्यापक राम शिंदे साहेब भारतीय जनता पार्टीच्या नगर परिषदेच्या मीटिंग संदर्भात या ठिकाणी संपर्क कार्यालयात आले होते आणि खास करून त्यांनी माझ्या घरी आज या ठिकाणी भेट दिलेली आहे. दिवाळीचं फराळ खाण्यासाठीच ते आलेले आहेत. आणि हे सगळं राजकीय घडामोडी होत असताना गेल्या दहा तारखेलाच मी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा राजीनामा दिलेला आहे आणि पक्ष ज्यावेळेस राजीनामा दिला, पत्रकार परिषद घेतली, त्याच वेळेस मी सांगितलं होतं की मी राजकारणात राहणार आहे, मी काय राजकारणापासून वंचित होणार नाही, मी थेट निवडणुका लढवणार नाही, परंतु पक्षाच्या एखाद्या पक्षात जाऊन संघटनात्मक काम निश्चित स्वरूपात त्या ठिकाणी करणार आहे. तसं पाहिलं तर माझी राजकीय पार्श्वभूमी पूर्णपणे भारतीय जनता पार्टीची आहे. एकोणीसशे नव्वद साली वयाच्या बाराव्या वर्षी मी राजकारणात आलो, ते भारतीय जनता पार्टी म्हणूनच आलो. भारतीय जनता पार्टीचे संघटनात्मक विविध पदं मी त्या ठिकाणी पक्षाने दिलेल्या, पक्षांतर्गत ज्या संघटनात्मक जबाबदाऱ्या त्या पार पाडल्या, जनतेतून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवल्या. परंतु मधल्या काळामध्ये दहा वर्ष थोडा गॅप पडला. तर म्हणजे आपण म्हणतो सुबह का बोला शाम को वापिस आता है, परंतु आम्हाला याला दहा वर्ष लागले. परंतु मी जुन्याच पक्षात निश्चित परत येण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या संदर्भात राम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चित स्वरूपात भारतीय जनता पार्टीमध्ये येत्या काळात प्रवेश करून भारतीय जनता पार्टीचं संघटनात्मक काम व तोंडावर असलेल्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका, त्यामध्ये नगरपालिकेच्या असेल, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, या चारही निवडणुकामध्ये अत्यंत हिरिरीने त्या ठिकाणी भाग घेऊन आमच्या संघटनात्मक कौशल्याचा, आमच्या संबंधाचा वापर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची वाढ होण्यासाठी आणि भारतीय जनता पार्टीचे, कारण ही निवडणूक कार्यकर्त्याची, कार्यकर्ते जास्तीत जास्त कसे पंचायत समितीमध्ये, नगर परिषदेमध्ये निवडून येतील त्या पद्धतीने आम्ही काम करणार आहोत. तसं पाहिलं तर शिंदे सर.